नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
समाजामध्ये आर्थिक दृष्ट्या मागासलेपण आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी येऊ शकत नाही. त्यामुळं प्रत्येकानं माझं मराठा समाजाला आव्हान आहे, जरांगे पाटलांना आव्हान आहे, अरे तुमच्या ताब्यातील जे कारखाने आहेत, तुमच्या ताब्यातील ज्या दारूचे दुकाने आहेत, अरे तुमच्या ताब्यातील ज्या शिक्षण संस्था आहेत, आमच्या ओबीसी समाजाच्या ताब्यात द्या. मुंबई काय आता देश हलवायची जबाबदारी आमची आहे. अरे आपण काय, आम्ही आईचं दूध पेलेली माणसं आहे, आम्हाला काय बाटली न पाजलेलं नाही. आमचा बा ऊसतोडीला जायचा कोयत घेऊन. अरे या महाराष्ट्रामध्ये सत्ता हलवायची असेल तर ओबीसी समाजाला विचारल्याशिवाय सत्ता हलत नाही. आणि हे ओबीसी समाजाचं एक युद्ध आहे, हे महाराष्ट्रातलं युद्ध आहे. जरांगे सारखा एक माणूस पुढे घातला जातोय आणि या ओबीसी समाजामध्ये जर हा माणूस घुसला तर साहेब म्हणतात, सकट साहेब म्हणतात जसं की आपल्याला ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येत नाही, पंचायत समिती सदस्य सुद्धा होत नाही. त्यामुळं या मराठा समाजातल्या आरक्षणाला जर रोखायचं असेल, अरे उठ ओबीसी, जागा हो आणि आरक्षण वाचवणाऱ्याचा धागा हो, उठा.
एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसी बांधवांचा, सकल ओबीसी समाजाचा, सकल ओबीसी समाजाचा.
ओरिजिनल ओबीसी समाजाचा. एकच पर्व, सर्व समाज बांधवांचा. आज आम्ही अहिल्यादेवी होळकर भवनमध्ये ओबीसी समाजाच्या वर होणारा अन्यायासंबंधी मीटिंग झाली आणि या मीटिंगचं सगळं माणिकराव यांनी नियोजन केलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या मतानं आमच्या सांगोला तालुक्यातील सर्व ओबीसी समाज येणाऱ्या दोन दिवसामध्ये चार तारखेला ठीक अकरा ते बारा वाजता सांगोला तालुक्यातील सर्व ओबीसी समाज, भटका विमुक्त, धनगर सनगर सर्व जातीची माणसं या सांगोल्यामध्ये येणार आहेत. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे, आपलं जे काम असेल, कोण मेंढरं चारत असेल त्या दिवशी सगळं बंद करून तहसील कार्यालयासमोर मोठा मोर्चा काढायचा आहे आणि आपलं आरक्षण वाचवायचं आहे आणि या झुंडशाही विरुद्ध बुद्धीनं लढायचं आहे. एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा,
लक्ष्मण हाके सरांचा.
लक्ष्मण हाके सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व. छगन भुजबळ साहेबांचा.
राजकारणाचे जोडे घरी ठेवून सर्वांनी हजर आहे.
आज सांगोला अहिल्यादेवी सभागृहामध्ये सकल ओबीसी समाज सांगोला तालुक्याच्या वतीनं आज एक तालुक्यातील प्रमुख अ, लोकांची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये आज असं ठरलेलं आहे की येणाऱ्या दोन दिवसामध्ये चार तारखेला सकाळी अकरा वाजता अ, सांगोला अ, महात्मा फुले चौकातून तहसील कार्यापर्यंत मोर्चाचं आयोजन करून तहसीलदारांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी माझी सर्व सांगोला तालुक्यातील ओबीसी बांधवांना विनंती आहे, आपण त्या दिवशी आपल्या हातातील जे काही कामं असतील ते सोडून त्या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं एवढी विनंती करतो आणि मी थांबतो.